मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना निवृत्तीपर्यंत सर्व लाभ देण्याचे आदेश, अनफिट म्हणून सेवेतून काढता येत नाही. जाणून घ्या मॅटचा निर्णय याबाबतचा आलेला आहे, त्याबद्दल सविस्तर अपडेट शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी शासन सेवेत असताना अपघातामुळे व इतर वैद्यकीय कारणास्तव अनफिट झाला असेल, अशा प्रकरणी सदर कर्मचाऱ्यास शासन सेवेतून काढून टाकता येत नाहीत, तर त्याच्या निवृत्तीपर्यंत सर्व प्रकारचे आर्थिक व इतर लाभ देणे बंधनकारक ठरते. अशा प्रकारचा दिलासादायक निर्णय मुंबई मॅटकडून 9 जून रोजी देण्यात आलेला आहे. याचिकाकर्ते चन्नबसय्या संगमठ हे सोलापूरचे रहिवासी असून ते पोलीस शिपाई पदावर कार्यरत होते. ते खाजगी कामानिमित्त रजेवर असताना दिनांक 28/10/2022 रोजी त्यांचा अपघात झाला. त्यात त्यांची पत्नी व ते गंभीर जखमी झाले. त्यामुळे त्यांना काम करणे शक्य नसल्याने त्यांची नेमणूक ही फौजदार चावडी पोलीस ठाण्यात करण्यात आली. कालांतराने त्यांना पक्षाघाताचा झटका आला, त्यामुळे त्यांना मेडिकल बोर्डापुढे पाठवण्यात आले. मेडिकल बोर्डाने त्यांना अनफिट घोषित करण्यात आल्याने सोलापूर पोलीस आयुक्तांनी त्यांना नोकरीतून काढून टाकले. यावेळी त्यांना पेन्शन देण्याची तयारी दर्शविण्यात आली, परंतु यावेळी संगमठ येथील मॅटमध्ये धाव घेतली. मॅटमध्ये त्यांनी सर्वोच्च न्यायालयातील कुणाल सिंग प्रकरणाचा हवाला दिला. यामध्ये मुंबई मॅटने संगमठ यांना दिलासा देत दिनांक 18/11/2022च्या इन्व्हॅलिड पेन्शनचा आदेश रद्द करत पेन्शन नियम 20(4 नुसार शासकीय कर्मचारी निवृत्तीपर्यंत नोकरीत आहेत असे ग्राह्य धरून 24 तासात नेमणुकीवर असतात असे समजावेत असे स्पष्ट करीत त्यांना सेवानिवृत्त होईपर्यंत सर्व प्रकारचे आर्थिक लाभ देण्याचे आदेश जारी करण्यात आले आहे. यावेळी संगमठ यांची बाजू मुंबई मॅटमध्ये ॲडव्होकेट भूषण बांदिवडेकर व ॲडव्होकेट गौरव बांदिवडेकर यांनी मांडली व अखेर संगमठ यांना न्याय मिळवून दिला. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.